आले काच वेनी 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 वे इकडे कुठे कोपरे कोपरे नाही काय हो आमचं शेती की इकडे असं चालले होते पण थोडा आज आलास तर थोडा आत मध्ये भेट झाली असती आपली आत मध्ये भेट झाली असती म्हणजे म्हणायचं काय आ वेनी आता लय ना का तुम्ही आपले शाजूकपणाचा आवा आणू मला माहित मला माहित काय विषय आहे ती काय विषय आपला काय आपला विषय आता तुम्हाला काल व्हॉट्सअपला कोण चॅटिंग करत होतं कोण चॅटिंग करत होतं मी करत होतो मी करत होता का तुम्हाला माहित नाही मी तो काय वाटला हरशा हरषा हर्षा उघडा उघडा उघड आपली भेट झाली बरं झालं हा मग आता कसं झालं आपलं मुडला आलं होत जाऊन आता समोर भेटून डायरेक्ट विषय कट करून टाकू मग कट करायचा आहे का विषय तुला कट नाही करायचा विषय वाढवायचा असतो कसा साईटला जाऊन अस अहो हिथं कसं विषय ही वाटेच वाटेच्या कडला आहे तुम्हाला इथं बोलायचं साइडला बोलायचं मला जाऊ दे आपली पहिलीच भेटे हिथच बोलू झालत दिसा एवढा भारी त्या दिवशी तुमच्या नवऱ्याच्या गाडीत तुम्हाला बघितलं हाय गेला मग कसं बस तुमचं ती मैत्रीण नाही का ती आपल्या वाडीतली सुमी सुमी हा नंबर घेतला म्हणलं आता कसा विषय म्हटलं तुम्हाला माझं नंबर कस काय भेटला कसं असतं तुमच्या मैत्रिणी जवळ करावं लागते अच्छा बरं जाऊन एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा विचारतो मग जी माझ्या मनात ती आहे का तुमच्या मनात समथिंग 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 नाही मला कळत अरे खाऊन सांगा आहे का नाही ती खाऊन सांगते हा काय ना हाय बर का अरे धन्यवाद धन्यवाद असं मराठीत बोलायचं जरा मला नाही इंग्लिश इंग्लिश येत ठीक आहे ठीक मग मग आता मी काय म्हणतो काय आता आपलं जुळलं आता पुढच्या वेळेस कशाला रानामनात भेटायचे जाऊ ना कुठेतरी भेटायला रान आता तुम्ही म्हणताय तर इकडे नको मला इकडे कम्फर्टेबल नाही वाटत मी एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणतो मी असं तर करू शकतो ना काय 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 वहिनी आता वहिनी नाही जाऊन दे डायरेक्ट मी तुला स्पष्टपणे आता आर तर म्हण ना मानसी चालेल मला आवडेल तुला लय आवडेल तुझा मुलगा बसवला तुझा मा

बरतीना मला चांगलेच माहिती आहे हो का काय काय की मन कवडी तुम्ही जे म्हणताय ना तसं आमचं काय नाही आता त्यांचं नवीन नवीन लग्न झालं आमची काय पहिली भेट असलं ओळख असलं भेट कुठल्या तिकड्याच्या पार लगड काय रानामदी अहो मी इकडून आमच्या ना, राणाकडून आलो म्हणून इथे भेट झाली मी तसे काय त्याला विशेष भेटायसाठी

आहे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे आम्ही परत इथं नाही भेटणार म्हणजे नाही तसं नाही आमचं काय तुम्ही चुकीचं समजित आहे मी परत तुमच्या इकडे येणार पण नाही तिकडची जमीन आहे ना मी माझ्या भावाला लावी चुकीचं नका समज लवकर आणि परत जर आमच्या वावर दिसला तर तांगडे तोडून हातात येईल बघ तुझं अरे भावाने थिकर, थिकर, थिकर था था